आपलं वारकरी मंडळाचं काय झालं, अं, आपण पंढरपूरचा पांडुरंग बडव्यांच्या ताब्यातून मुक्त बाबा असताना केला होता, रामदास बाबा असताना. बाबा आता वैकुंठवासी झाले. म्हणजे मिनिमम ह्या गोष्टीला म्हणजे पन्नास वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला. आणि आता या वारकऱ्यांच्या ताब्यात पांडुरंगा म्हणजे शासनाच्याच ताब्यामध्ये आहे, तिथूनच संचालक बॉडी नियुक्त केली जाते. पण आता या या ब्राह्मण बडव्यां यांनी काय केले की यांनी परत अर्ज केला मंत्रालयामध्ये की आमच्या ताब्यात परत पांडुरंगाचं मंदिर मिळावं यांनी.
हं, हं.
मग ते म मला हे क्लिअर माहीत नव्हतं. मग मला ते आमचे एक महाराज आहेत आपल्या आळंदीला, लावडकर महाराज म्हणून, मग त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला कळलं का काही? म्हणलं ना, मला नाही काही कल्पना. ते म्हणले असं असं यांचं चाललं आहे ब्राह्मणांचं बडव्यांचं, की ते मंदिर वारकऱ्यांच्या ताब्यातून काढून घ्यायचं आणि ते परत यांच्या ताब्यामध्ये द्यायचं. म्हटलं मग मी खासदारांना भेटतो पहिला आणि त्यांच्या कानावर हा विषय घालतो. आपल्या वारकरी मंडळाचं त्यांना एक पत्र पण देतो म्हटलं मी. ते पत्र मी राजूला तयार करायला पाठवले, तर ते तुमच्यापर्यंत मी पोच करतो ते पत्र.
बरं. मला पत्र तर पाठवा फक्त. ते पत्र पाठवा.
हां, पत्र हां तुमच्यापर्यंत,
काय आहे तुमचं सगळ्यांचं काय म्हणणं आहे, त्यानुसार आपण हे करू.
हां ते मी तर त्याला म्हटलं ते टायपिंग करून आण.
छान.
राजूला बोललो, तो येईन तो घ घेऊन तुमच्यापर्यंत मी ते पोच करतो. तुम्हाला आज जायचं आहे का?
हां, तर मी निघेन. मी निघतच होतो.
मी ऑफिसमध्ये दिलं.
तुम्ही येताय म्हणून थांबलो. ऑफिसला पाठवलं तरी चालेल. मी लगेच त्याच्यावर हे दखल घेतो.
हां हां ऑफिसला मी ते पत्र देतो, पण ते नाही झालं पाहिजे. आपला देव पांडुरंग आप वारकऱ्यांच्याच ताब्यात राहिला पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला जे करता येईल ते करायचं.
शंभर टक्के करा.
आणि आम्ही म्हणजे ते एक अतिशयोक्तीचं बोलणं होईल, आम्ही तुम्हाला सोडू शकत नाही कधी. आम्ही आम्ही वारकरी नाही, अगदी शिरूर तालुका, मी आता वारकरी महामंडळाचा अध्यक्षच आहे महाराष्ट्राचा. त्याच्यामुळे आपली वारकरी प्रबोधन समिती, त्याच्यामुळं आम्ही रोज अमोल कोल्हे हे नाव आमच्या तोंडात रोज कीर्तनात आहे.
परवा परवा मला औरंगाबादवरून फोन आला होता.
रोज.
आपलं फोटो काढले होते ना त्या दिवशी, तर मला त्या दिवशी तिथनं फोन आला की आम्ही अं, साहेबांची मालिका पाहतोय.
हं. पण आता हेल्थ कॅम्प घेतलं ते आवडले का?
म्हणलं धन्य. अं? हो हो,
हो, आवडले. छान झालं.
हेल्थ कॅम्प घेतलं तर आवडलं.
अगदी.
खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे
अतिशय अतिशय एक नंबर ते,
हो हो हो
सहाशे पेक्षा जास्त महाराजांनी त्या संपूर्ण हेल्थ कॅम्पचं हे घेतलं.
हो हो.
अतिशय अतिशय
खूप छान.
दीडशे तपासण्या आणि जवळपास सहा लाखाचा अपघात विमा असं दोन्ही केलं. पण त्याविषयी समाधानी आहात?
अगदी. आणि अं, वेगळाच जो आपण.
अतिशय एक एक नंबर काम आहे तुमचं ते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.